नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आल्या मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजार, सोलापूर कांदा बाजार, अमरावती कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजार. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. आता इथून पुढचा का कांदा बाजार कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, सोलापूरमध्ये पंचवीसशे रुपयापर्यंत <coughs> पुन्हा एकदा का कांदा बाजारामध्ये वाढ होताना पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या कांदा मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट आपणापर्यंत देत असतो. यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Pimpalgaon Baswant market, Parner market, Ahilyanagar market या लासलगाव मार्केट या सर्व कांदा मार्केटच्या अपडेट आपल्याला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजार बघायचा आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. एकवीस हजार क्विंटल अवकाळी सहाशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा पिंपळगाव बसवंतचा कांदा अपडेट रेट सहा रुपये ते एकवीस रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंतचा अपडेटेड बाजारभाव आहे. त्याचबरोबर मुंबई आठ हजार चारशे नव्वद क्विंटल अवकाले आठशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा मुंबई या ठिकाणचा कांदा मार्केट रेट सरासरी दर आठ रुपये ते बावीस रुपये मुंबई कांदा मार्केट रेट. आवक बघितली आपण तर आठ हजार चारशे नव्वद क्विंटलची आवक मुंबई या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. संगमनेरमध्ये तेरा हजार चारशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाले सातशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा संगमनेरचा कांदा मार्केटचा अपडेट रेट सरासरी दर सात रुपये ते एकवीस रुपयापर्यंत संगमनेर कांदा मार्केटचा अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पुणेमध्ये पंधरा हजार एकशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाळी सहाशे रुपये ते बावीसशे रुपये पुणे या ठिकाणचा आजचा कांदा बाजाराचे अपडेट सरासरी दर सहा रुपये ते बावीस रुपये पुणे या ठिकाणचा कांदा मार्केट अपडेट. सोलापूरमध्ये पासष्ट हजार एकशे नव्वद क्विंटल अवकाळी सहाशे रुपये ते पंचवीसशे रुपये सोलापूरचा कांदा मार्केट रेट सरासरी दर सहा रुपये ते पंचवीस रुपये सोलापूर कांदा मार्केट अपडेट रेट. आवक बघितली तर पासष्ट हजार क्विंटलची आवक आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये दोन हजार रुपये, अकोला दोन हजार रुपये, चंद्रपूर गंडवण जंजवड सव्वीसशे रुपये, मुंबईमध्ये बावीसशे रुपये, त्याचप्रमाणे सातारा दोन हजार रुपये, सोलापूर पंचवीसशे रुपये, धुळ्यामध्ये सतराशे रुपये, निफाडमध्ये सतराशे अठराशे रुपयापर्यंत बाजार आहे. लासलगाव विंचूर सतराशे रुपये, जुन्नर ओतूर बावीसशे रुपये, नागपूर अठराशे रुपये, त्याचप्रमाणे कळवणमध्ये अठराशे रुपये, संगमनेर एकवीसशे बावीसशे रुपये, मनमाडमध्ये सोळाशे रुपये, सटाणामध्ये सतराशे रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणा बावीसशे रुपये, परांडा सतराशे रुपये, पुण्यामध्ये एकोणावीसशे रुपयेपर्यंत बाजाराची अपडेट आहे. वर्ध वाईमध्ये अठराशे रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. चाळीसगाव नगर सोळाशे रुपयापर्यंत, कामठीमध्ये सव्वीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे साठ रुपये, सटाणामध्ये तेराशे रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटच्या अपडेट रेट आहे. कांदा मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी पिंपळगाव बसवंत, लासलगाव असेल, अहिल्यानगर पारनेर असेल, संगमनेर असेल या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. सर्वोत्तम दर आजचा बघितला अमरावती चंद्रपूर सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.